आज या ठिकाणी पूर्ण शहरामध्ये आम्ही जश्न ईद मिलादुन्नबी हे पूर्ण विश्वामध्ये साजरा होत आहे. त्या अनुषंगाने पूर्ण शहरामध्ये आम्ही आमच्या मोहम्मद पैगंबराला या येऊन पंधराशे वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहेत.
आगे.
पंधराशे वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर आमचा एक उद्देश होता की या या प्रसंगी आम्ही आमच्या मोहम्मद पैगंबरांची जी शिकवण आहे ती शिकवण पूर्ण देशवासियांना, तळागाळात तळागाळातील लोकांना देण्यात यावी आणि आम्ही ती आज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाईचारा या ब्लड बँकेतून मला असं दिसून आलेलं आहे सकाळपासून की या ब्लड बँकेमध्ये आमच्या की असंख्य जातीचे लोक त्या ठिकाणी आलेत. कोण कोणी जात पात धर्म पाहिला नाही. मुख्य लोकांनी या ठिकाणी येऊन, प्रतिष्ठित लोकांनी येऊन या ठिकाणी ब्लड दिलेलं आहे. पूर्णाचे प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी आलेले आहेत. मला असं वाटलं की आज या ठिकाणी मला असं कळलं की रक्ताचा कोणताही दुसरा कलर, धर्मानुसार कलर नसतो. रक्त हे एकच असतो, तो फक्त लालच असतो. मग तो हिंदू असू द्या की मुस्लिम असू द्या, हा एकमेव उद्देश या ठिकाणी आपल्याला दिसून आलेला आहे. आणि या पाठीमागची भूमिका हीच आहे की आपली जी मानवजात, हे मानवजात आहे आणि ती मानवजात आप टिकली पाहिजे, मानवाचं कल्याण झालं पाहिजे. कारण की महंतांची, संतांची एकच भूमिका असते, एकच शिकवण असते. ही शिकवण म्हणजे मानवतावाद, इन्सानियत. आणि ह्याच संदेश आम्ही या आजच्या या ब्लड बँकेच्या माध्यमातून पूर्ण जगाला आम्ही दिलेला आहे. आणि अशाच प्रकारचे आम्ही सामाजिक उपक्रम आमच्या पैगंबराने आम्हाला सांगितलेले आहेत, ते आम्ही सार्थ या ठिकाणी राबवूया. आणि आज आज जी ब्लड बँक या ठिकाणी पूर्णेमध्ये आली, आम्ही जवळपास वन नाईंटी टू एकशे ब्याण्णव बॅग पूर्ण केलेले आहे. आणि फक्त आमच्या दोनशे सेंचुरी होण्यासाठी फक्त आठच बॅग या ठिकाणी कमी पडलेले आहेत. ते बी त्याची भरपाई पुढच्या याच्यामध्ये आपण करू. आणि हां, तरी पण पहा या ठिकाणी आज पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे.
पावसाच्या व्यत्ययामुळं.
तरी पण लोकांची लोकांनी मनावर धरलं होतं की आम्ही सांगितलं, आमचा नाराज आहे की जेव्हा जेव्हा आम्ही आमच्या पैगंबराच्या विषयी जेव्हा जेव्हा आम्ही लोकांपुढं समोर जातो त्यावेळेस लोक आवर्जून त्या त्या ठिकाणी येतात आणि तन मन धनाने आपलं सहकार्य त्या ठिकाणी नोंदवतात. आज पाऊस लोकांनी पाहिलं नाही, त्या पावसाच्या भर पावसामध्ये त्यांनी ब्लड डोनेट केलेला आहे. म्हणून मी आमच्या सर्व नागरिकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पूर्ण भारतवासियांना या जश्न ईद मिलादुन्नबीच्या आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्व या ठिकाणी प्रदीप सरांनी जे या ठिकाणी आपल्याला हे कव्हर केलेलं आहे न्यूज, मी मनापासून प्रदीप भाऊचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण की खिदमत फाउंडेशन हा आपल्या आपल्या पुढं नेहमी काम करत राहणार आहे. खिदमत फाउंडेशनच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपल्या आलेल्या सर्वांच्या टीमचे आभार व्यक्त करतो.
जश्न ईद मिलादुन्नबी आपको पता है पंद्रह सौ साल पूरे हुए, मतलब पंद्रह सौ साल पहले हमारे नबी आए, उन्होंने इंसानियत का संदेश दिया था। वही संदेश को हम लोगों तक पहुंचाने के लिए ये प्रोग्राम, यानी उनके जो बर्थ एनिवर्सरी उसे कहा जाता है, वो हर साल मनाए जाते हैं। इस माध्यम से हम सामाजिक उपक्रम लेते हैं, यहाँ पेड़ लगाने का, ब्लड डोनेशन कैंप और भी बहुत सारे सामाजिक उपक्रम इसमें मनाए जाते हैं, ताकि लोगों को आप पैगंबर का जो मैसेज है वो हम पहुंचाना चाहते हैं। क्योंकि आपको पता है कि पैगंबर की छोटी छोटी बातें, अगर रास्ते का पत्थर भी अगर हटाते हैं तो उसे भी सवाब यानी पुण्य मिला जाता है। मतलब ये छोटी बात है। और उन्होंने ये भी कहा है कि अगर आपका पड़ोसी, मतलब तुमचा शेजारी जरी उपाशी असेल, ये नहीं कहा कि वो किस धर्म का, किस मजहब का है, अगर वो भूखा रहता है तो तुम सबसे गंदे इंसान हो। इसका मतलब ये है कि अगर वो आपका पड़ोसी भूखा रहता है तो आप भरपेट खाकर सो रहे हैं तो it means you are not good person. ये जो मैसेज है छोटे छोटे, ये मैसेज लोगों तक पहुंचाने के लिए हर साल जश्न ईद मिलादुन्नबी मनाया जाता है। और वो इतने कम वक्त में नहीं बता सकता, लेकिन आपने इस कम वक्त में कवर करे, मैं आपका शुक्रिया अदा करता हूँ, क्योंकि आप तक यहाँ पूर्णा के जितने भी प्रेस रिपोर्टर है उसमें उन्होंने आपने सुबह से शाम तक आज हमारे साथ है आप, और आपने हमारे ये न्यूज़ को कवर करे, इसलिए आपका बहुत बहुत शुक्रिया अदा।